प्रभाग क्रमांक 8 मध्ये शिवसेना शिंदे गटाचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि आता आपल्या सोबत कोण आहे ते त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, सांगलीचे एकनाथ शिंदे म्हणून त्यांची ओळख आहे. तर सुखदेव काळे साहेब आता आपल्या सोबत आहेत, त्यांची एक प्रतिक्रिया या निवडणुकीसंदर्भातली घेऊयात. काळे साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने ही निवडणूक सुरू आहे आणि शिंदे गटाला काय त्याचा फायदा होणार आहे की नाही?
100% सांगलीमध्ये बीजेपीने शिवसेनेला मेळात घेतलं नाही आणि शिवसेना ही त्यांना कमी आहे असं वाटतंय, पण शिवसेनेची ताकद काय आहे ह्या निवडणुकीत त्यांना दिसून येईल. राहिला प्रश्न, आज ज्या ठिकाणाला आपण उभे आहे प्रभाग क्रमांक 8 मधून जे आपले उमेदवार आहेत, महाराष्ट्र राज्यभर त्यांनी कामगार संघटनेचं काम करत आहेत. अहोरात्री कोणत्याही कामगाराची कोणतीही समस्या जर असेल तर पहिलं नाव त्यांच्या डोक्यात सुचतं की हरिभाऊ लेंगरे साहेब. तर ते हरिभाऊ लेंगरे साहेब स्वतःच्या घरातला कधीही विचार करत नाही, ते अहोरात्र 24 तास बाहेरच असतात. प्रत्येक कामगारांच्या अडीनडी, प्रत्येक कामगारांच्या अडचणीला ते धावून जातात. कित्येक कंपनी धारकांनी जुने जे कामगार होते त्या प्रत्येक कामगारांना बाहेर काढलं होतं, कारण का त्यांना त्यांचा जो काही फंड असेल, त्यांचे काही पेन्शन्स असतील ह्या द्यावे लागतील, मग ह्यांना द्यायला लागू नये म्हणून त्या जुन्या कामगारांना, कित्येक कामगारांना ह्या महाराष्ट्रभर, सांगली जिल्ह्यातल्या म्हणा, महाराष्ट्रभर म्हणा, त्या सगळ्या कामगारांना बाहेर काढलं होतं. त्या प्रत्येक कामगारांचा पालनहार म्हणून आज हरिदास लेंगरे साहेब उभे राहिले आणि त्या हरिदास लेंगरे साहेबांनी प्रत्येक कामगारांचं निरसरण करून प्रत्येक जुन्या कामगारांना पेन्शन करून दिली. ज्या कामगारांना ज्या दुखापती झाल्या होत्या कंपनीत, त्या प्रत्येक कामगारांचे त्यांचे दुखापतीची भरपाई करून दिली, त्यांची घरं चालवली, प्रत्येक कामगाराला न्याय दिला. तर असा माणूस प्रभाग क्रमांक 8 मधून जर उभा राहत असेल आणि जनतेच्या सेवेसाठी जर अहोरात्र झटत असेल, अहो या न पद नसताना, न कोणती राजेशाही त्यांच्या घरात नसताना एक सामान्य कुटुंबातून जन्माला येऊन जर तो व्यक्ती एवढा महाराष्ट्रभर जर काम करू शकतो, तर समजा आपल्या प्रभाग क्रमांक 8 मधून का करू शकत नाही? प्रभाग क्रमांक 8 मध्ये तर मागासलेला एरिया आहे सगळा, प्रत्येक एरिया.
पण ते स्वतः कुठे उभे आहेत निवडणुकीला, तर त्यांची पत्नी सामोरे जाते.
हो, त्यांची पत्नी म्हणजे तेच आहेत ना. आज एक महिला बाहेर घराच्या बाहेर पडते, का पडते? त्यांना सुद्धा त्यांच्या मालकाची कळकळ आहे ना. त्यांचे मिस्टर आज अहोरात्र जनतेचे काम करतात, तर त्यांना पण वाटलं असेल की आपल्या प्रभागातलं काम आपण बाहेर पडून करूया, म्हणून त्यांनी सुद्धा बाहेर पडलेत. तर माझं या विस्थापित प्रस्थापित लोकांना किंवा ह्या गरीब जनतेला सांगणं आहे की आपण ह्या लेंगरे मॅडमच्या पाठीशी उभे राहून ह्यांचं जे पॅनेल आहे, शिट्टी, धनुष्यबाण आणि हे जे 4 उमेदवार आहेत, ह्या 4 उमेदवारांना निवडून देण्याचं काम ह्या जनतेनं करायला पाहिजे. कारण का आतापर्यंत तुम्ही बरेच नगरसेवक निवडून दिले, अहो तुमच्याच मतावरती निवडून गेले आणि तुमच्याच मतावरती धनदंडके झाले, पण तुमच्या गल्लीतली गटार झाली का? तुमच्या रस्ते झाले का?
तुम्हाला लाईटी आल्या का? तुमचा पाण्याचा प्रश्न कोणी सोडवला का? बर, हे तर सुटतीलच, नगरसेवक निवडून गेल्यानंतर त्यांचं काम तेच आहे. पण ह्याच्या पलीकडचं काम काय आहे की तुमच्या घरात जे रोजगार जो येतोय तो रोजगार कोणी आणला? त्या रोजगारला जाताना त्या कामगाराला किती किती त्रास होतोय, त्या कंपनीधारक किती त्रास देतात, वेळेवर पगार नसतोय. तर हे काम कोण करतंय? तर कामगार संघटनेचे नेते माननीय हरिदास लेंगरे साहेब करतात.
पण कामगारांच्या व्यतिरिक्त असंख्य प्रश्न या वार्डामध्ये आहेत, त्या प्रश्नांच्या वरती कोण बोलणार?
तर हो, तुम्ही द्या ना. जो माणूस झडतोय, लढतोय, जो महाराष्ट्रभर पळतोय, तो तुमच्या एरियात सुद्धा पळेल ना. तुम्ही त्यांना न्याय द्या ना. तुमच्या मतरूपी न्यायाचा अपेक्षा आहे त्यांना. त्यांना तुमच्याकडून कोणतीही भूक नाहीये, तुमच्या फक्त मताची भूक आहे. तुम्ही एकदा त्यांना देऊन चान्स बघा. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांना दिलायच ना चान्स, मग ह्या व्यक्तीला एकदा देऊन बघा ना. आपल्या ह्या प्रभाग 8चा विकास कसा होतोय. औंधकर असतील, शिंदे सर असतील, शिंदे मॅडम असतील, आणि हे सगळं जे पॅनल आहे ते सगळं पॅनल कसं काम करतंय बघा ना तुम्ही. नवीन चेहरे आहेत हे, हे अहोरात्र सामाजिक काम करणारे नेते आहेत, ह्यात कोणता प्रस्तावित नेता नाही आहे, हे सगळे नवीनच आहेत ना. मग हे ह्यांची तळमळ तुमच्या कामासाठी तळमळ आहे, त्यांना तुम्ही तेवढं निवडून द्या.
लाडकी बहीण योजनेची जादू खतम झालेली आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे.
छे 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 छे, ते चुकीचं आहे हो. विरोधकांना हे हाणून पाडायचं आहे. अरे तुम्ही जरी मनातनं काढला, तुम्ही जरी बोंबलून बोंबलून जरी सांगितलं, ह्या मायबाप महिला ज्या आहेत त्यांना सगळ्यांना माहित आहे. तुम्ही किती जरी सांगितलं की हे बंद होणार आहे ते, अरे बंद कुठला, अजून 2100 रुपये 600 रुपये अजून वाढवून देणार आहेत. त्या महिलांना विचारा तुम्ही, काय तुम्हाला प्रत्येकाला मिळाले की नाही? कुठल्या कुठल्या सरकारनं आजपर्यंत ही योजना केली होती मला सांगा ना तुम्ही आतापर्यंत. हा, आज या महिलांना विचारा, अजून सुद्धा
पक्षाला एकनाथ शिंदे सरांना
ह्या माझ्या ह्या लाडक्या बहिणींसाठी हा लाडका भाऊ केंद्रात बसलेला आहे आणि त्या भावाचं एक वचन आहे, ह्या महिलांना ह्या बहिणींना आतापर्यंत 1500 दिल्यात, 2100 रुपये देणार आहे. आणि कोण म्हणतंय बंद करणार आहे? कोण त्यांच्या बापाच्या तिजोरीत आणून ते देणार होते का? अरे बंद पाडायला तुम्ही कारणीभूत होताय, ह्या महिलांच्यावर अन्याय तुम्ही करताय. का करताय की निगेटिव्ह पसरून? बरं ठीक आहे, ह्यांनी बंद करणार आहे, मग तुम्ही काय चालू करणार आहे? ह्यांना बंद पाडायला एकतर कारणीभूत तुम्हीच आहे सांगताय.
पण विकासाला पैसे नाही आहेत ना. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे, या महापालिकेच्या हद्दीमध्ये असंख्य कामं रखडलेली आहेत, विकास कामं कुठे होत आहेत?
मग हा प्रश्न तुम्ही आता जे सध्या ह्याच्यावर आहेत, सत्तेवर आहेत, त्या सत्तेतल्या लोकांना विचारा ना तुम्ही. हा प्रश्न कधीही विचारा तुम्ही आम्हाला शिवसेनेला की आम्हाला तुम्ही ह्या सांगली जिल्ह्यात आमची सत्ता द्या, आमची सत्ता दिल्यानंतर एक 2च वर्षानंतर तुम्ही हीच मुलाखत परत माझी घ्यायला या. सगळ्या चॅनलवाल्यांना माझं
त्यांचं म्हणणं असं आहे की शिंदे गटाची सांगली ताकदच नाही म्हणून तर तुम्हाला त्यांनी येते.
अहो प्रत्येकाला वाटतंय की माझ्यासारखा मोठा कोणच नाही.
माझ्यासारखा मोठा कोण नाही. मग आमदारकीच्या वेळेला पण हेच असंच बोंबलले होते. आता जे झाले जिल्हा परिषदच्या निवडणुका त्यात सुद्धा हेच ओरडले होते. बरं, आता 63 आता जे इलेक्शन चालू आहे ह्या 63 बिनविरोध आलेत ना, कसे आले 63 बिनविरोध येते?
नगर परिषदेच्या झाल्या.
त्याचा अर्थ काय? अरे तुम्ही रात्रंदिवस एकत्र करताय तरी तुम्हाला एक सीट येत नाही. शिंदे साहेबांच्या एवढ्या 39 सीट आल्या, आल्या कशा? काय तर काम आहे ना, का जादू केली? हा, इथं काय जादू केली का कुठलं बटन दाबलं? होय बाबा, ते बटन दाबलं ते मतदान दुसरीकडे गेले. इथं बटन दाबता न जादू करता जर एवढी येत असतील तर लढून गल्लीबोळातून फिरून काय येणार नाहीत. तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर
मग तुमची लढाई कोणाबरोबर आहे? बीजेपी बरोबर आहे, काँग्रेस की राष्ट्रवादी बरोबर आहे?
मला कोणत्या आमची लढाई आमच्या पक्षाची कोणत्याही पक्षासंदर्भ बरोबर नाही. आमची लढाई ही आमच्याशी आहे, आमच्या जनतेशी आहे. कारण का जनतेला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि जनतेला दाखवून द्यायचं आहे की शिवसेना काय चीज आहे, शिवसेना काय काम करू शकते. त्या महिला वर्गांसाठी नवनवीन योजना असतील, घरगुती काय त्यांना कामं, घर बसल्या काय कामं करून द्यायची असतील का, ह्याचा विचार चालू आहे. आणि केंद्रात हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे नगर खातं आहे. नगर खातं काम काय करतंय हो? नगर खातं म्हणजेच ह्या गल्ली बोळातले तुमच्या नगररचनेतली जी काही कामं असतील ते कामाचा मेन माणूस तो आहे. मग ह्या माझ्या महिला माता भगिनीचं काम कोण करेल? तोच व्यक्ती करेल ना. बर, राहिला दुसरा प्रश्न, उद्योगमंत्री कोण आहेत? आपल्याच पक्षाचे आहेत. मग आज आमच्या सांगली जिल्ह्यात असू दे, आमच्या सांगलीतल्या MIDC मध्ये असू दे, उद्योगधंदे कोण आणणार आहेत? आपलाच नेता आणू शकतोय ना. त्यासाठी माझ्या सर्व सांगली जिल्ह्यातील जिथे जिथे निवडणुका चालू असतील या सर्व मतदारांना सांगणं आहे की शिवसेनेला न्याय द्या. शिवसेनेला न्याय म्हणजे तुमच्या हक्काला न्याय, शिवसेनेला न्याय म्हणजे तुमच्या 1500 रुपयाला न्याय, शिवसेनेला न्याय म्हणजे तुमच्या ह्या चाललेल्या विरोधकांना न्याय. त्यामुळे ह्या विरोधकांना हाणून जर पाडायचं असेल आणि आपले 1500 रुपये जर हे करायचे असेल तर आपल्याला शिवसेना ही निवडून द्यावीच लागेल. आणि तुम्ही बघा, एक मिनिट, आता तुम्ही बघा, शिवसेनेने जेवढे पण उमेदवार दिलेत कोणताही प्रस्थापित उमेदवार नाही, सगळे गोरगरिबातले उमेदवार आहेत. प्रत्येक घराघरात गरिबी आहे त्यांच्या. का उमेदवारी देताना त्यांनी असा विचार करून दिला की माझ्या गरीब जनतेला न्याय देणारा माणूस कोण असेल तर गरीबच असेल.
ठीक आहे, पण लक्ष्मी दर्शन देखील मोठ्या प्रमाणावरती होणार आहे, मतांचा रेट काढला जातोय, बरोबर?
ज्यांच्याकडे पैसे ते काढणार ना, ज्यांच्याकडे का पैसा आहे तो काढणार ना, कारण त्यांना पैशाची माज आहे.
हा, आणि ते कामात ते मास्टर आहे.
पैसा बोलतोय ना, इथं पैसा बोलत नाही तर काम बोलतोय. म्हणून आपण त्यांच्या पैशाकडे लक्ष न देता
तुमचे मित्र पक्ष कोणते आहेत?
आमचे मित्र पक्ष आता जे आमच्या बरोबर जे आलेले आहेत, काही राष्ट्रवादीचे असतील, काही ठिकाणाला बीजेपीचे सुद्धा आमच्या बरोबर आहेत, काही ठिकाणाला प्रत्येक वेगळं, काही अपक्ष सुद्धा आहेत आमच्या बरोबर.
कोण कोण?
जे आमच्या बरोबर भेळ मिसळ म्हणजे बघा, जे ज्या ज्या एरियात ज्या ज्या ह्याच्यात जसं जसं युती करायला आम्हाला मिळालं किंवा त्यांच्याशी आम्हाला कसं जनतेला न्याय द्यायला येईल, त्या अशा आम्ही उमेदवार एकत्र केलेत आणि ते उमेदवार घेऊन आम्ही आज इलेक्शनला उतरलोय.
म्हणजे भेळ मिसळ आहे सगळं. बरोबर.
आम्हाला कोणत्याही पक्षावर रोष नाहीये. फक्त शिवसेनेला जे लोक कमी मानतात, कमी लेखतात, 1500 रुपये बंद पाडू, तुमचं हे बंद पाडू, असं त्यांनी बोला. अरे तुम्ही कशाला वाचाळ वाचा करता? बंद कसं पडेल? बंद न पाडणारा तिथं खमक्या आहे ना. नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे, लाडक्या बहिणीचा लाडका नेता तिथं आहे, तुम्ही नाही आहे. तुम्ही नुसतं दोन शब्द बोलून घरी बसाल, पण ह्या बहिणींना आधार देणारा माणूस तोच आहे आणि तोच देऊ शकतोय. त्यासाठी ह्या 8 प्रभाग मधल्या सर्व नागरिकांना माझी एक कळकळीची विनंती आहे, जे आपले 4 उमेदवार आहेत, हे उमेदवार आपल्या हक्काला जागणारे उमेदवार आहेत. हे कोणते प्रस्थापित उमेदवार नाहीत, हे कोणत्या मोठ्या घराण्यातनं आलेले उमेदवार नाही आहेत. ह्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांचे पाय हवेत आहेत. ह्याचा जरा विचार करा, सगळ्यांनी विचार केला पाहिजे.
एकंदरीतच अतिशय जोरदारपणे विजयाचे दावे आणि प्रतिदावे सुरू आहेत. प्रत्येक जण म्हणतोय मीच गुलाल उधळणार, पण ही संधी कोणाला मिळते हे येत्या 15 तारखेलाच कळणार आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.